लाडकी बहीण योजना आपल्या महाराष्ट्र सरकारनं जाहीर केली. आता जणू निवडणुका राहिल्यात 100 दिवस आणि योजना केली आता जाहीर. हं? बरं, आता ती चांगलीच म्हणावं लागेल ना. योजना ह्या कोणत्याही चांगल्याच असतात म्हणा जाहीर केलेल्या, पण जेव्हा त्या पदरात पडत्या तेव्हा त्या खऱ्या असतात, आहे का नाही? अशा लोक त्या योजना जाहीर करतात जे का बहिणीच्या विरोधात बायकोला निवडणुकीला उभं करतात. <laughs> आणि ते म्हणतात मला लाडकी बहीण योजना. अ? बरं, आता अटी काय काय होत्या माय घातलेल्या त्याच्यामध्ये? पहिले 21 ते 60 वर्ष वय केलं, तर आता म्हणले 21 ते 65 वर्ष. आणि ज्या बायानं अगोदरच 60 वर्ष करून घेतलंय, फुकट तिकीट करून घेतलं, त्याचं किती नुकसान आहे.
<laughs>
ते ते एसटीचं फुकट तिकीट करून घेतलेलं आहे ना, म्हणजे 50 जरी म्हणजे मी 50 जरी असले तरी मी 65 करून घेतलेलं आहे ना, 70 करून घेतलेलं आहे.
हो, ते वय नसताना पण.
आता त्याला ह्या योजनेचा लाभ मिळतोय का?
ते परत करून घेते ना.
कशा करून घेतात त्या?
हो, ते तिकीट जाऊ द्या म्हणतात, पण इकडं माहिती.
हो. म्हणजे ते झालं का? बरं, आता हे ह्याचं सरकार बदलतंय का, येतंय का, हे पुन्हा जिंकत येत का नाही, पुन्हा ते आले येणारं सरकार पुन्हा बंद करते का नाही ती योजना, पुन्हा डब्यात घालायची.
हं. हं. नाही एकदा.
आता प्रत्येक घरातल्या बाईला द्यायची म्हणजे कुणी ना कुणी कुणाला ना कुणाला मिळायच लागली ना ती योजना, प्रत्येक कुटुंबात चालली ना ती योजना.
हां.
मग सरकारच्या तिजोरीवर किती बोज आहे?
नाही, ते बोजात तर आहे समजा. पण पण
बरं, त्या असू दे, सरकार तर सरकार आहे, त्याच्यावर बोजा काय पडणार आहे? त्याचं हे असते तर त्याच्यामुळे त्याचा विचार आपण नाही करायचा.
पण त्याचा लाभ होईल ना महिलेला बी.
महिलांना लाभ होईल. अरे मग 1500 रुपये असतात काय कुठं?
गरीब आणि किती द्यायचे महिन्यात?
6,000 रुपये तरी महिना द्यावा का?
किती?
200 रुपये हजरीनं तरी द्यावा ना, म्हणजे बाया घरी बसून तरी खात्याल.
कामाला जाणार नाहीत ना.
कामाला जाणार नाही तर असं तरी काय त्याला बाहेर जाऊ देतात होय नवरे?
काम
रोजंदारीनं मजुरीनंच काम करावं लागतंय.
कामाला तर जातात ना.
नाही पण काहीतरी परवडणारी तरी द्यावा ना. हे 1500 रुपये येणार आहे जे पहिल्या महिन्याचे आहेत तर तेच कागदपत्र करण्यात जाणार बायाचे, जाणार का नाही?
1500.
आज हे लागतंय तर ते लागतंय तर 10 चक्राशिवाय तर ते कागदपत्र सुद्धा मिळणार नाही.
बसणं, येणं, जाणं, कुठं काय.
हो, कुणाचा जन्माचा दाखला असतोय तर कुणाचं राशन कार्ड नसतंय, तर कुणाचं आधार कार्ड अपडेट नसतंय, तर काय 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 असतातच ना, उत्पन्नाचं असतंय.
पण त्याला एकच अट दिली ना, एक तर राशन कार्ड नाही तर मग मतदान कार्ड, ते दोन्हीपैकी एक असं काय
अरे लय टाकले तर त्याच्यात हे आता म्हणले ज्या शेतकऱ्याला ट्रॅक्टर आहे का म्हणा तर त्याला मिळणार म्हणा लाभ, पण 5 एकरच्या वर शेत असेल तर नाही मिळणार. 5 एकरच्या आत शेत म्हणजे 5 एकर शेत आणि ट्रॅक्टर असेल तर मिळणार लाभ.
मिळणार.
आणि आपल्याकडे फोर व्हीलर गाडी म्हणत आपण आईस करण्यासाठी घेतली म्हणा गाडी, म्हणजे आपल्याला राहायला घर नाही बराबर आणि आपण आईस करण्यासाठी गाडी घेतली होय.
टाकून ना तू पण.
फोर व्हीलर गाडीवाल्यांना म्हणजे जर नवऱ्याच्या नावावर गाडी असेल तर त्या बायाला काहीच लाभ नाही मिळणार. मग असं कुठं असतंय होय?
वय बायाला किती वय विचारते?
21 ते 65 आहे ना,
21 ते हो.
65.
मग माझ्या नवऱ्याच्या नावावर जर गाडी असन फोर व्हीलर चार चाकी, तर तिला तिच्या त्याच्या बायकोला नाही मिळायचा लाभ म्हण. का तर ती गाडी आयुष करण्यासाठी घेतलेली.
असं थोडं.
हो, अरे कितीतरी
आता समजा आपण भाड्यानं चालायला घेतली ती तर थोडंच आहे.
पोट भरण्यासाठी घेतली आणि ती आईस करण्यासाठी थोडीच गाडी घेतलेली.
हा.
हा बरं, मी समाजकार्य करू करू बेजार आहे त्या गाडीतूनच. पण आता तसं म्हणले रे. मग मी काय म्हणते, अरे कितीतरी आपल्यासारखे लोक ना जायला जायना पोटा पाण्यासाठी त्या गाड्या घेतलेल्या असतात.
हो.
मग त्याची ती आट सुद्धा शिथिल करायला पाहिजे ना त्यानं.
बायकोचे दागिने सुद्धा ते हप्ता
हप्ता फेडू फेडू ते हे असते तर मोडून ते हप्ते भरते याजानं काढून पैसे बँकेचं कर्ज काढून काढलेलं.
मोडते. हप्ते. किती भरलेले असतात आता समजा गाड्यावर 4 लाख 2 लाख भरलेले असते, 2 लाख 1.5 लाख भरलेले असते, बाकीचं 4-5 लाख लोन करते.
हो. हो.
त्याच्यात बी ते याज लावतंय.
फायनान्स वाले.
फायनान्सवाला नाहीच भरल्या महिन्याला, नाही कुठं भाडे लागले तर ती बी गाडी त्याच्यात जाते उडून पुन्हा.
आणि बघ बरं, मग म्हणजे ज्या काही योजना येतात त्या आमच्यापासून सुरू होतच नाहीत. आमच्यापाशी आल्या कीच संपत्यात. त्याच्यामुळे म्हणतात की जशी ट्रॅक्टरवाल्याची आट शिथिल केली, 5 एकरावाल्याची शिथिल केली, तशी सेकंड हँड गाड्या ज्याच्याकडे आहेत तर बाबा जुन्या पुराण्या घेऊन चालवायला लागले, त्या अगर फोर व्हीलर नव्या असू नाही त्या कशा असू, पण त्या फायनान्सवर चालविणाऱ्या गाड्या असतात, कुटुंब धकवायचं असतंय, त्याच्या बायका मोलमजुरी करून धुण्या भांड्याचे कामं करून त्या नवऱ्याला हातभार लावतात. मग अशा महिलांना कामून नाही द्यायचा त्या योजनेचा लाभ, असं माझं म्हणणं आहे रे.
द्या पाहिजे.
द्यायला पाहिजे का नाही? बरं, आता योजना 2च महिने 100 दिवस जर राहिली, 3 महिने राहिली म्हणा निवडणूक, ऑक्टोबरमध्ये तर निवडणूक विधानसभेची.
आणि किती 31 ऑगस्ट का काय लास्ट
लास्ट डेट आहे. आता माहीत होत तर संपून जाते काही लोकायला. आता काही बायाचं इकडचं असतंय रहिवाशी, त्या पुणे मुंबईला काम करत्या, तिकडून येणं, 2-4 दिवसाची रजा टाकणं, त्या बायानं जर धुण्या भांड्याला कामाला असल्या बाया तर त्याला कामावून काढून टाकते. किती त्याचं नुकसान आहे ते 1500 रुपये परवडायलेत होय.
नाही नाही, पण त्यांनी हे करा, चांगली योजना आहे.
अरे बाबा, योजना जरी चांगली असेल तर त्यात आणखीन 4-2 हजार रुपये वाढवावं म्हणते मी.
योजना आहे, चांगल्याच महिन्याला घ्यायलाच ना 1500.
अरे लग्न झालेल्या, घटस्फोटीत, विवाहित कुणी बी असू दे, त्याला सगळ्याला आहे. पण त्याच्याच बरोबर जे महाराष्ट्रामध्ये बालविवाह व्हायलेत पोरीचे, पोरी गायब व्हायला लागल्यात, त्याच्या शिक्षणासाठी सुद्धा सरकारनं करावं ना काहीतरी. हा त्या पोरी गायब व्हायला, त्याला शिक्षण मिळालं.
हो. शिक्षणासाठी खर्च मायबापाला व्हायना ना ते.
हो. व्हायना.
ते 2-2 3-3 लेकरं आहे समजा, एकीचं करावं ते समजा बाहेर ठेवता ना, फीस आहे 4 लाख 5 लाख कुठून भरायचे
हो. मग त्याचं ते करावं ना. आता पाठीमागं म्हणले की सगळ्यालाच फुकट शिक्षण आहे, म्हणजे मुलींना उच्च शिक्षण फ्री आहे. मग आता लग्न झालेल्या बायांनी पण उच्च शिक्षण जर घेतलं त्यांना फ्री आहे का?
कशाचं शिक्षण?
मग विवाह झाल्या, बालविवाह झालेल्या पोरी ज्या वरच्या दहावी शिकलेल्या पोरीच्या नंतर जी गळती लागती, पोरी उच्च शिक्षण घेतच नाही, त्या गायब व्हायल्यात ना पोरी, त्या पोरींच्या शिक्षणाची सोय करा ना. हा
हम्म.
नाही, पण महिलांचं मतदान लक्षात घेऊन ती योजना सुरू केली की माय आम्हाला मत आम्हाला सुरू केलंय 1500 रुपये महिना, मग महिला आम्हाला मतदान करतात म्हणून त्याच्यावर ते तसं केलंय.
महिला पाय पैसे बी भेटायला लागले तर असे तरी कुणालाच नाही.
नाही नाही नाही, अरे ते निवडणूक मग बा 5 वर्ष काम नाही केली ती निवडणूक आपलं हे सुरू योजना सुरू 5 वर्ष भेटले नसते का आम्हाला पैसे?
15 5 वर्षे.
हो, 5 वर्षापूर्वी करायचं होतं ना, निवडणूक झाल्या झाल्या करायची होती ना योजना सुरू. आता 3 महिन्यावर निवडणूक आली की कशी सुरू करायला तर?
मग ठेवते ना पुन्हा.
कसं असतंय ना रे, नाही रे, हेच लय हे दूरदर्शी कार्यक्रम असतो निवडणुकीच्या तोंडावरचा. ते काय असं खरंच बायाचा विकास व्हावा आणि प्रगती व्हावा अशी वाटतंय का? 1500 रुपयात काय व्हायचंय आमचं, तर लाल्या लिपस्टिक येईना तर
<laughs>
काय तर. आणि मी तर म्हणते माय आमच्या पस्तोर येतच नाही, सबको पुरे धेडकोणावर तसंच होतंय. आमच्या पस्तोर योजना आली की तिथंच खतम होते. आता म्हणजे चार चाकी गाडी आहे तर आम्हाला मिळणारच नाही. आणि इकून तिकून भरला चोरून चपाटून लपून छपून तर लय लोक पिछावर असतात बघा, ह्यांच्याकडे गाडी आणि ह्यांनी ह्या योजनेचा फॉर्म भरला. असे लोक बऱ्यावर नाहीत. त्याच्यामुळं हे व्हिडिओ मुख्यमंत्र्यापस्तोर पाठवा कुणी बी. आणि ज्याला चार चाक्या गाड्या घेतल्यात पोट भरण्यासाठी, कुटुंबाला जगविण्यासाठी, भूमिहीन असणारे जे लोक आहेत अशा लोकांच्यासाठीची ही आट सुद्धा शिथिल करा म्हणा, असं मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे. फक्त मतदानाचं किंवा निवडणूक तोंडावर आली म्हणून अशी योजना सुरू करू नका म्हणा, है का नाही? आणि त्याच्यात मी 1500 रुपये जर आमच्या अकाउंटला आले तर नवऱ्याचे असे डक धरूनच बसलेले असते तर की कवा येते तर कवा मी खर्चू. कारण ते अकाउंट सुद्धा जर नंबर घेतलं तर त्या बायाचाच आहे का ते बी बघितलं पाहिजे ना, तर नवऱ्याच्या अकाउंट नंबर आणि बायाचं नाव देते.
बायाच गोडीने एक शब्द बोलला की देऊन टाकते.
हो रे, तसंच आहे.
आहेत माझ्याकडे.
हो हो, ते पंखा लावाय बाबा, तू तर लयच आहेस, तू मारून हाणून नाहीच घेणार, तू गोडीनच घेशील. गॅस संपलाय ग दी म्हणून असं तसं. हो.
गोडीनेच घ्यावं लागते तर.
हो, ते गॅस संपल्यावर सुद्धा म्हणा 3 सिलेंडर आहेत म्हणा मोफत.
तिला तरी काय करायचं?
10 वर्षापासून 1200 1300 सिलेंडर दिले आणि निवडणूक आता तोंडावर उभा राहिली की म्हणा आता 3 सिलेंडर फ्री.
कसे? एक गॅसवर?
हो, मग नाही नाही, 3 सिलेंडर वर्षातले फ्री म्हणा आता केले तर.
कुठं एक बी नाही.
कुणाला ठाव, कालच तर आणलाय पैसे देऊन.
<laughs>
हो की माय, खरंच लय कदरलाय ना. आमच्यासारख्या बायाला तर कुणी विधान परिषदेवर बी घ्यायना, कुणी महिला आयोगावर बी घ्यायना, कुणी बालकल्याण कमिटीवर बी घ्यायना, कशावर घ्यायना. बडबडीचा बोबाटा आणि झिपऱ्या मारी झपाटा तसं झालंय. देखण्या सुंदर पक्षाचं काम करणाऱ्या अशा लोकांना जास्त संधी दिली जाते. आमच्यासारख्या गाय बोलणाऱ्या माणसाला, काम करणाऱ्या माणसाला तर संध्याच दिल्या जात नाही. फील्डवर काम करणाऱ्या, खास काम करणाऱ्या बायांना संधी दिली पाहिजे म्हणते मी, पण आम्हाला तर ती संधीच दिली जात नाही. आणि आता म्हणते 1500 रुपयात खुश व्हा, आणि ते 1500 रुपये बी आमच्या पुस्तक पोहोचत नाही.
पोहोचू दे.
पोहोचत आहेत का?
पोहोचतील.
काय पोहोचायलेत माय.
ते बर पाम बघू आपण.
याच्यातून व्हिडिओमधून कुणाला दुखवायचं हे नाही बरं का, परंतु सरकारच्या ज्या योजना आहेत त्या खऱ्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचायला पाहिजेत आणि त्याचा फायदा झाला पाहिजे असं आम्हाला वाटतं. फक्त काय म्हणतात, निवडणूक तोंडावर डोळ्यासमोर ठेवून म्हणा किंवा ज्या काय अटी घातल्या त्याच्यामध्ये फोर व्हीलर गाडीची जी अट आहे तर ती शिथिल करण्यात यावी असा आमचा उद्देश आहे हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागचा. कुणालाही याच्या पाठीमागचा भावना दुखवण्याचा आमचा हेतू नाही आहे. हा फक्त जनजागृतीसाठी आणि इतर लोकांपर्यंत जे काही यांना योजनेचा लाभ होणार आहे त्या योजनेपर्यंतची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचावी याच्यासाठीचा हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. बाकी याच्यातून कुणाच्याही भावना दुखवण्याचा आमचा हेतू अजिबात नाही. सामाजिक कार्यकर्ते आहोत आणि जर काही कुणाला बोलण्यात आले असेल तर क्षमा करावी, परंतु आता हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, आम्हाला तेवढं बोलण्याचा, मांडणी करण्याचा, मांडण्याचा अधिकार आहे असं मला वाटतं. Thank you.